तुमचा तो कोणाला नाही द्यायचा. घरातल्या कामाला हातही नाही लावायचा त्यावेळेस. 1.5 घंटा स्वतःला देता आला पाहिजे कमीत कमी स्वतःला सकाळी. आणि जे लोक बोलतील ना ज्यांना हे 1.5 घंटा स्वतःला नाही देता येणार, उपासकांनो मी तुम्हाला शाश्वती देऊन सांगतो की त्या उपासकाला ना शारीरिक ना मानसिक ना कुठल्या प्रकारचं स्वास्थ्य लाभ होणार. तो नेहमी त्रासात आणि दुःखातच राहणार. कारण आपल्याला प्रयत्न करायचा ना स्वतःला सुखी करण्यासाठी. म्हणून पहिलं काम करायचं, मला लवकर उठायचं सूर्योदय होण्याच्या अगोदर. त्यानंतर 5 क्रिया करा उपासका, 6 क्रिया सकाळच्या कंपल्सरी असू द्या. काय हे आचरण आहे, हा धम्मही आहे. धम्म काय बघा, बुद्धांनी सांगितलं सब पापस अकरणम कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपणम एतंग बुद्धान शासनम. बुद्ध बोलले ना, जे जे चांगलं आहे ते करा, जे जे वाईट आहे ते थांबवा आणि मनाला निर्मळ करा. हेच बुद्धाचं शासन आहे, हीच बुद्धाची शिकवण आहे. मग चांगलं नाही का सकाळी लवकर उठणं? चांगलं नाही? चांगलं आहे. याचा अर्थ तो सुद्धा धम्म आहे. त्यानंतर मला मेडिटेशन करायचं. बघा, मेडिटेशनचा अर्थ हा कधीही नाही असा की मी डोळे लावून बसणार आहे. अनेकांना असं वाटतं की मेडिटेशन करतो. काय काय लोक बोलतात भंतेजी मी 2 घंटे बसलो, पण त्या 2 घंट्यामध्ये ते 2 घंटे विचारच करत बसले ना. याला थांबवण्यासाठी मेडिटेशन आहे ना, एक अवस्था प्राप्त करण्यासाठी, स्थिर अवस्था प्राप्त करण्यासाठी मेडिटेशन आहे. बघा उपासकांनो, मेडिटेशन ना एक अशी अवस्था आहे ती रोज करायची आहे तुम्हाला. त्याचे फायदे काय आहेत माहिती आहे का? की जेव्हा मन, मी सिंपलपणे म्हणतो, मेडिटेशन हे मनाला चार्ज करण्याची प्रक्रिया. मोबाईलला पिन लावल्यानंतर मोबाईल कसा चार्ज होतो, तसं मेडिटेशन हे तुमच्या या मेंदूला चार्ज करत आहे. मेंदूच्या ज्या भावना आहे, विचलित भावना, त्याला थांबवतो. तुम्ही त्या अवस्थेत कधी जाऊन पहा मेडिटेशनच्या स्थिर अवस्थेमध्ये तुम्हाला हे पूर्ण आतमधले जी क्रिया आहे ना, जे आपण बोलतो ना, खूप सूक्ष्म गतीने हे तुमचं हे जे आहे ना पूर्ण, हे तुम्हाला हलल्यासारखे जाणवतं. आतमधल्या मेंदूतल्या प्रत्येक गोष्ट, ज्याचं जे क्वांटम कम्प्युटिंग जे चालू आहे ना, त्याच्यामध्ये जे प्रोसेस वापरल्या जाते ना, ती प्रोसेस इथे होते माहिती एवढ्या सूक्ष्म गतीने. जो त्या शांतीला अनुभवतो ना, त्याचं मन एक वेगळ्याच अशा पद्धतीने रिचार्ज होऊ लागतं. म्हणून मेडिटेशन करा. बघा, हे मेडिटेशन एका काय काय लोकांना वाटतं की मी बसलो ना, काय काय लोक बोलतात भंतेजी मला ध्यान लागतच नाही. त्यांना काय वाटतं माहिती का, बसलो की मी बुद्धच झालो पाहिजे, असं थोडं होणार. ही एक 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 दिवस बुद्धाला 6 वर्ष लागली विचार. नंतर बुद्ध एकाच ठिकाणी 49 दिवस बसले, तेव्हा कुठे त्यांना संबोधी ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे काय? सुजाताची खीर खाल्ल्याच्या नंतर त्याच्या अगोदर बुद्धाला काही ज्ञान प्राप्त झालेलं नव्हतं, कारण बुद्धाने थोडं सुरुवातीला वेगळ्या मार्गाने जात होते, पण त्यांना कळलं की हा मार्ग काय हानिकारक आहे, या मार्गाने केवळ मला मृत्यू होऊ शकतो, कारण अन्नाचा त्याग केला होता, कशा कशाचा त्याग केला होता. नंतर बुद्धाने जाणवलं की नाही, हा मार्ग चुकीचा आहे, म्हणून सुजाताची खीर खाल्ली. म्हणून तो म्हणतात, आपण गाण्यामध्ये म्हणतो ना, सुजाताची खीर मला दुःखमुक्त केली. ओके, बुद्ध बोलतो की सुजाताची खीर खाऊन जे त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण झाली, तिथून ते 49 दिवस त्या बोधिवृक्षाखाली. आज ज्या ठिकाणी ज्या बोधिवृक्षाचा म्हणजे ज्या आपण बोधगया टेम्पलचं जे आपण हे करत आहोत मागणी, त्या ठिकाणी एका वृक्षाखाली बसून 49 दिवस त्यांनी आपल्या या चित्तावरच काम केलं. मेडिटेशनचा अर्थ आहे या चित्ताला जागरूक करण्याची प्रक्रिया. मेडिटेशनचा अर्थ केवळ डोळे बसून एखाद्या विचारात वाहणे जाणे नाही, या विचाराला थांबवणं, त्याला मंद करणं. मेडिटेशन करा. दुसरी गोष्ट, आता मी बोललो ना की बुद्धाचा दुसरा गुण कोणता सांगा, मंगलमैत्री. मग त्याच मेडिटेशनच्या अवस्थेमध्ये 5 मिनिटं स्वतःबद्दल चांगला विचार करा, आई वडिलांबद्दल, सर्वांबद्दल एक सकाळी सकाळी चांगली ऊर्जा इथून बाहेर पाडता या चित्तातून. बघा, हाही धम्मच आहे. सकाळी उठणं धम्म आहे, मेडिटेशन करणं धम्म आहे, मंगलमैत्री करणं धम्म आहे. अजून किती सोपा धम्म हवा आहे. त्यानंतर मग मंगलमैत्री केली, वंदना आहे का थोडी काय, ज्यांना येते आता खूप साऱ्या आपल्या भीमप्रेरणाच्या महिला मंडळात खूप सुंदर वंदना म्हणतात, बोला बरं काय. वंदना येत नाही तर ऐका यूट्यूबवर जाऊन. सकाळी सकाळी बुद्धवाणी, ते बघा मनाला किती तुमच्या चार्ज करत आहे. बघा तुम्ही सकाळी फ्रेश मनाने उठला, मेडिटेशन केलं, ओके, मंगलमैत्रीही केली, वंदनाही ऐकली, एक्सरसाइज पण करा, नंतर एक्सरसाइज करा, धावा, पळा, उड्या मारा, कारण की तुमच्या शरीराला चार्ज करा. स्थूलपणा येतो बघा, जे लोक, हे खूप इम्पॉर्टंट आहे, मी का सांगत आहो, प्रत्येक गोष्टीला कारण आहे. याचं कारण मला जाणवलं असं की मी संध्याकाळी बेडवर गेल्यावर मला झोप येत नव्हती आणि सकाळी उठताना उठू वाटत नाही. प्रत्येकाचा प्रॉब्लेम आहे. आपण जेव्हा बेडवर गेल्या गेल्या कुठं झोप आली, असं झालंय की मी गेलो बेडवर पडलो आणि लगेच शांत यायची पहिले, अगदी लहानपणी यायची, बेडवर पडलो ना 5 मिनिटामध्ये शांत झोप लागायची आणि सकाळी लवकर उठायचं. पण आता तसं होत नाही. बेडवर गेल्याबरोबर झोप येईना झाली, त्यातल्या त्यात हातात खेळणं आहे, असं करत बसतो. मग एकदा तरी फोन पडतो तोंडावर. अनेक लोकांना पडला असेल, अनुभव आहे प्रत्येकाचा. तू कुठे फोन ठेवून नंतरही विचार करत करत मग म्हणते सकाळी सकाळी झोप लागली. हे का झालंय असं? पण सकाळी उठताना उठायची इच्छा होत आहे, मन म्हणते उठायचं, बरोबर. आता मन म्हणतेस, रात्री मनाने झोपू नाही दिलं, तेच मन सकाळी काय म्हणते, मला उठायचंय, कामं पडले, डबा बनवायचा, काय ऑफिसला जायचं. हे का घडत आहे? इथं शरीर आणि मन हे विरुद्ध दिशेने काम करत आहे. म्हणून मनासाठी मेडिटेशन आहे आणि शरीराला ऍक्टिव्ह करण्यासाठी एक्सरसाइज ते करा, त्यांनी चांगलं आरोग्य सुद्धा राहते बघा. एक्सरसाइज करा कंपल्सरी, प्रत्येकाने करा, आळशी नका बनू. नंतर काही लोक बोलतात भंतेजी पस्ताय. बघा म्हातारपण कधी चालू होते माहित आहे? म्हातारपण हे प्रामुख्याने 65च्या नंतर म्हातारपण. त्याच्या आतमधले जे लोक आहेत ना, तरुण आहेत, जवान आहेत, त्यांनी तर कधी ह्या शारीरिक समस्या मांडूच नाही. काय हा एखादा आजार येणं ही काही मोठी गोष्ट नाही, आजारातून रिकव्हरी झालं पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणते मला बीपी आला, शुगर आहे, ओके, काय काही काहींना वेगवेगळे शारीरिक मानसिक प्रॉब्लेम आहेत, मग आहेत ना, त्याचं सोल्युशन आहे. काही काही लोकांना वाटतं की मी चालल्याने मला दमतो, दम लागतो, बोलतो हजार वेळेस, पण कधी प्रयत्न कर ना ते वजन कमी करायचं. आरोग्य स्वतःला, म्हणून सुरुवातीला म्हणलं ना, शारीरिक आणि मानसिक आरोग्य स्वतःला मिळवून दिलंच पाहिजे आपण. यासाठी मेडिटेशन मनासाठी आणि शरीरासाठी एक्सरसाइज. त्यानंतर सकाळी सकाळी मस्त 8 वाजता चांगला सुंदर असा पौष्टिक अन्न द्या, कारण या शरीराला अन्नाची गरज आहे बघा. जेवढं चांगलं इंजन जर असेल ना, त्याच्यामध्ये ना ते जे फ्यूल असते ना ते पण सर्वात प्युअर असतं. तुम्ही पाहिले असेल की अशा ज्या मोठमोठ्या अशा गाड्या येतात, महागड्या गाड्या, त्याचं पेट्रोल पण मी असं ऐकलं थोडं महाग असतं. ओके, म्हणजे आपलं इंजनच आहे ना आतमधलं जे मला चालवत आहे. मग सकाळी आपण त्याच्यामध्ये काय ॲसिड टाकत आहे, चहा ॲसिड, मग काही टोस्ट खातात. बघा मी असं म्हणत नाही जे खायचं खा, पण एक सांगत असतो पौष्टिक अन्न द्या शरीराला सकाळी, ऊर्जावान असं अन्न द्या. हे सुद्धा धम्मच आहे. बुद्धांनी आहाराला खूप महत्व दिलेलं आहे. बुद्ध स्वतः म्हणतात सर्व प्राणी हे आहारावर अवलंबून आहे आणि बुद्ध नेहमी भुकेला रोग मानतात. बुद्ध म्हणतात भूक हा रोग आहे आणि त्याचं औषध अन्न आहे, चांगलं अन्न. म्हणजे ह्या सकाळच्या 6 क्रिया करायच्या तुम्हाला.
बघा, मी तुम्हाला गॅरंटी देतो, दिवसभरामधले तुमचे जेवढे काम आहेत ना ते खूप प्रसन्न होतील. कारण सकाळी एवढं चार्ज केलेलं आहे, मग चिडचिड नाही होणार तुमची. काय चिडचिड नाही होणार, दगदग नाही होणार, कारण ऑलरेडी तुम्ही फुल चार्ज आहात. शारीरिक आणि मानसिक दोन्ही आहे. प्रसन्नचित्ताने तुमचे काम होतील, ऑफिसचं काम असो, घरातले काम असो, सर्व काम असो. आणि ट्राय करा, कर्म सुधारण्यासाठी कर्म करावे लागतील, म्हणून दिवसभरातून 3 तरी चांगले काम करा. दान करा, सर्वश्रेष्ठ दान आहे धम्मदान. आता धम्मदान आणि पैसे ह्याच्यात काही संबंध नाही, पण ते आपण जोडतो की मला धम्मदान द्यायचं आणि देतात पैसे. धम्मदान हे आहे जे मी तुम्हाला आता देत आहे, हे धम्मदान जे बुद्धाने आपल्याला दिलं, जे महामानवांनी आपल्याला दिलं, जे व्यक्ती तुम्हाला धम्म शिकवतात ते धम्मदान देतात तुम्हाला. सर्वश्रेष्ठ दान आहे धम्मदान. 2 नंबरचं दान बुद्ध म्हणतात की अन्नदान. बघा उपासकांनो, प्रयत्न करून बघा. मी अनेक ठिकाणी अनेक वेळेस ही गोष्ट सांगतो, पण लोक ऐकण्यापुरतं मर्यादित ठेवतात. करायचं बघा, सुख तर प्रत्येकाला हवं, दुःखातून मुक्त प्रत्येकालाच व्हायचं आहे, त्रास कोणालाच आवडत नाही, पण ते प्राप्त करण्याच्या ज्या विधी आहेत ना त्या नको. कारण एक मानसिकता आहे ना, मी हात जोडले की डायरेक्ट करून असा हात आला पाहिजे आणि माझं मंगल झालं, असं नाही. आपल्याला प्रयत्न करायचा. सर्वश्रेष्ठ दान आहे 2 नंबरचं अन्नदान. रोज अन्नदान करा. एवढे तर सक्षम आहात तुम्ही. इथे उपस्थित असलेला एकही व्यक्ती म्हणजे एवढा कमजोर नाही आहे. बाबासाहेबांची ती महानता पुण्याई आहे, बाबासाहेबांची पुण्याई आहे. काय आज आमच्याकडे एवढं आलेलं आहे काय की त्याच्यातलं आम्हाला कोणाला तरी थोडंसं अन्न देऊ शकत नाही, एवढे तर कमजोर नाही. आम्ही कुशल कर्म करणार. मग मला कुशल कर्म करायचं तर श्रेष्ठ कर्म आहे अन्नाचं दान करणं. बुद्धही मानतात, माझ्या जीवनातील सुजाताची खीर, माझ्या जीवनातील चुंद लोहाराचं अन्न, सिंपल आहे ना आपला धर्म. अन्नदान करा रोज तुमच्या घरात. बघा, काही काही लोकांना असं वाटते ना, हे 2 पद्धतीने तुम्ही याचा उपयोग करून घेऊ शकता. तुमच्या घरातलं कोणी व्यक्ती गेलेला असेल ना, त्याच्या नावाचं तरी अन्न बनवा. असं इमॅजिन करा, ते आहेत, आमच्यातच आहेत, फक्त शरीर रूपाने नाही. कदाचित ते असते तर बनलंच असतं ना. मग तुम्ही जे नाहीत, मग तुम्ही त्यांना विस्मरणात नेलेलं आहे. त्यांच्या नावाचं अन्न बनवा. कोणाची आई नसेल, कोणाची वडील नसेल, कोणाचे आजोबा नसतील, कोणाचं कोण नसेल, त्यांचं अन्न बनवा ना. एक चपाती एक शाल.
एक दोन चपाती एक्स्ट्रा बनवायच्या एकाच टायमाला सकाळी, थोडीशी भाजी एक्स्ट्रा. मी अनेक घरांमध्ये पाहतो, अनेक लोक एवढं अन्न फेकून देतात. आणि बघा, अन्नदान करायचं, सीड अन्न कधी दान नाही करायचं, ते वाईट आहे, पापकर्म आहे. काय काय लोक मी अनेक पाहतो की चांगलं जेवण बनवतात, खातात आणि उरलं ना दुसऱ्या दिवशी कोणाला तरी देतात, म्हणजे हे घेऊन जा. कोणालाच नका देऊ, इव्हन तुमच्या कामवालीला पण नका देऊ शिळा अन्न, तुम्ही खा. जर कोणाला अन्न द्यायचं असेल ना, ताजं अन्न द्यायचं, शिळा अन्न कधी देतात. म्हणून रोज तुमच्या आई वडील बहीण भाऊ जे कोणी तुमच्यात नसतील त्यांच्या नावाचं 2 चपाती एक्स्ट्रा पण एखाद्या भुकेल्या व्यक्तीला द्या ना. हा तर धम्म आहे ना, दानाचा धम्म. कारण सील दान या दोघांची जोड करायची. सील पालन तर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं, मनाला शिकून, आता दानावर महत्व आहे. रोज थोडं थोडं दान करा, रोज कंटिन्यू करा ना, एकदा प्रयत्न तर करून द्या. बुद्ध बोलले की तुम्ही जेव्हा कर्म करता त्याची तुम्हाला पावर ऊर्जा मिळत असते, म्हणून तुम्हाला करायचं आहे अन्नदान. करसाल तुम्ही सर्वजण, हा मला विश्वास आहे. आणि करा, हे तुमच्या सुखासाठी, तुमच्या समाधानासाठी, तुमच्या शांतीसाठी. निश्चितच ते तुमचं कर्म तुम्हाला जेव्हा कधी प्रसंग येतील ना जीवनामध्ये दुःखाचे, त्यावेळेस तुम्हाला ते साथ देत असणार. ओके. त्यानंतर दुसरं कर्म करा, सेवा. सेवा कर्म करा. दान कर्म केल्यानंतर सेवा. सेवा कोणाची करायची आहे? एक तर आईचीच करून बघू द्या, बाकी दुसऱ्याची सेवा म्हणलं तर थोडा प्रॉब्लेम येतो. आईची सेवा करा, वडिलांची सेवा करा. ज्यांचे आई वडील नसतील त्यांनी कमीत कमी काही म्हाताऱ्या लोकांची सेवा करा. हे का सांगतात बुद्ध माहीत आहे तुम्हाला? माहीत आहे की एक भिक्षू होते, त्यांचं नाव काय सुश्रुत काहीतरी होतं. एकदा ते खूप आजारी पडले होते, त्यांची कोणी सेवा करत नाही. बुद्ध सहजच एक दिवस त्या विहारात गेले असताना ते बेडवर पडून होते, सर्व घाण वगैरे त्यांचं शरीर झालं होतं, आजूबाजूला अशा माशा वगैरे निर्माण झाल्या होत्या. बुद्ध म्हणतात की अरे हा बिमार भिक्षू आहे, यांची सेवा कोणी का करत नाही? त्याच बुद्धा स्वतः त्याची सेवा करतात, त्याला आंघोळ वगैरे घालतात, चिवर वगैरे नवीन घालतात आणि सर्व भिक्षूंना गोळा करून बोलतात की बघा, हा भिक्खूंची सेवा आज कोणी का करत नाही, याला एकमेव कारण आहे की याने तरुण अवस्थेत कधीच कोणाची सेवा केली. जर तुम्हालाही अशी अवस्था प्राप्त व्हायची नसेल तर तुम्ही तुमच्या वृद्ध भिक्खूंची सेवा करत चला. तसं तुम्हालाही तुमचा वृद्धकाळ जर सुखात जगायचा असेल ना, वृद्ध लोकांची कमीत कमी आपल्या आईवडिलांची तरी खूप सुंदर काळजी घ्या. त्यांना वेळेवर औषध पाणी द्या, वेळेवर अन्न द्या, त्यांच्या छोट्या मोठ्या इच्छा पूर्ण करा. खूप मोठं सुख राहील असं, खूप मोठं.
म्हणून सेवा करा. दान कर्म झालं, सेवा कर्म झालं आणि कुशल कर्म. कुशल कर्म सर्वच. जे बाकी तुम्हाला चांगले कर्म करता येतील ते चांगलं कर्म करण्यावर तुम्ही अधिक अधिक भर द्यायचा. ही दैनंदिनी असू द्या, कारण धम्म हाच आहे ना. धम्मासाठी एक्स्ट्रा वेळ काढण्याची गरज नाही. हाच तर धम्म आहे. सकाळी मी उठलो, मेडिटेशन केलं, मंगलमैत्री केली, वंदना ऐकली, थोडा वेळ एक्सरसाइज केला, त्यानंतर नाश्ताही सुंदर केला, दिवसभरामध्ये प्रसन्न चित्ताने सर्व मी माझे कार्य संपन्न केले. हे कार्य करत असताना मी एकदा अन्नदानही केलं, मी सेवाही केली, मी कुशल कर्मही केलं. त्यानंतर शांत चित्ताने संध्याकाळी लवकर झोपलो. तर लवकर उठायचं, लवकर झोपायची सवय लावा. बघा, काही काही लोक म्हणतात की मुंबईचं लाईफ आहे असंच असतं. नाही नाही, तुम्ही जर ते ठरवलं ना तर व्यवस्थित होतं. आपण जेवतोच 10, 10:30 आणि घरामध्ये 10, 10:30ला जेवल्या जातं ना. थोडं लवकर जेवा, 7-8 वाजता जेवा. बस सवय बदला तुमच्या चांगल्या जीवनासाठी. नाहीतर बघा, आज तुम्ही पाहतो अनेक लोकांना अनेक आजाराने ग्रस्त होत आहोत. तरुण तरुणपणी सुद्धा अनेकाला आपले जीव गमवावे लागत आहे. आता काही दिवसापूर्वी एक स्त्री होती, मुलगी म्हणजे ताई, लग्न झालेलं नाही, 35 ते 40च्या दरम्यान होतं. तिला मॉडेलिंग करायची होती, पहिले करायची, पण नंतर वजन वाढलं होतं, तर तिनं काय बोलतात ते शस्त्रक्रिया केली, सर्जरी. नंतर काय झालं की 4-5 दिवसामध्ये ऑफ झाली. म्हणजे आपलं आरोग्य खूप बिघडलं जातं. आणि बघा, ही जी दैनंदिनी दिलेली आहे ना मी तुम्हाला, ही तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला ना खूप चांगलं बनवेल तुम्हाला. काय म्हणून उद्यापासून मला विश्वास आहे की आपण प्रामुख्याने या गोष्टी कराल. मी माझ्या प्रवचनाच्या शेवटाकडे येत आहोत. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी बोलतात की तुमचे धम्म केंद्र विहार हे शिक्षणाचे केंद्र झाले पाहिजे. आणि निश्चितच मी वेळोवेळी बोलत आलेलो आहो की आपल्या नवी मुंबईमध्ये दोन असे विहार आहेत की ते भव्य आहेत. एक आपलं भीम प्रेरणा आहे आणि एक वासीला आहे बुद्धा प्रतिष्ठान. आणि खूप सुंदर आपण बनवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा अशा ठिकाणी येतो ना, मला बाबासाहेबांचं ते तत्व आठवते की मला जर पुरेसं आयुष्य प्राप्त झालं तर मी असे मोठमोठे धम्माचे केंद्र निर्माण करेन. आणि आता मग सर सांगत होते की सुंदर अशी लायब्ररी झालेली आहे. म्हणजे इथून बाबासाहेब आणि बुद्धाच्या विचाराचा खूप मोठा प्रचार आणि प्रसार करत आहेत, म्हणून तर एवढी जनसंख्या तरी अजून भरपूर आहे. भविष्यामध्ये या केंद्रातून भरपूर मोठमोठे कामं आहे, भरपूर अधिकारी सुद्धा बनणार आहे, भरपूर लोक दुःखातून मुक्त होणार आहे. म्हणून या केंद्राला मीही आवाहन करतो की या केंद्राला अधिक अधिक मदत करून याला लवकर पूर्ण करा, कारण हे मशिनरीप्रमाणे भविष्यात काम केलं पाहिजे. प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीचे प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह झाले पाहिजे. मग तो एखादा वृद्ध व्यक्ती असो की शिक्षण घेणारा एखादा मुलगा असो. काय आता वरती लायब्ररी चालू झालेली आहे, प्रत्येकाने त्या लायब्ररीला मदत करा, या विहाराच्या काय म्हणतात बांधणीमध्ये मदत करा. आता खूप थोडंसं राहिलं वाटतं काय, म्हणजे गेल्या 3-4 वर्षामध्ये खूप मोठी प्रगती झालेली आहे. हे तुमच्या सर्व दानबलाचं, कारण दानबल आहे, हे दानबल अधिक अधिक वापरा. या विहाराला, या केंद्राला लवकरात लवकर पूर्ण करून हे पूर्ण समाजाला समर्पित करून याच्यातून अधिक गतीने आपण धम्माचंही कार्य करू, बाबासाहेबांचं कार्य करू. या ठिकाणी अनेक प्रकारचे चांगले चांगलेच कामं घडणार आहे. कारण हे विहार कोणी एकाचं नाही आहे की प्रभाकर सर काही घेऊन नाही जाणार आहे, ते आपल्या समाजासाठी निर्माण करत आहे. किंवा बाकी सर्वजण या ठिकाणी अधिक अधिक बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपल्या कमाईचा 20वा हिस्सा, आता तो द्यायचं म्हणलं तर तुम्हाला लय मोठा हिस्सा द्यावा लागेल. पण आता यांनी जे आव्हान केलेलं आहे कार्यकारिणीसाठी 10-10 हजार रुपये बोलले होते, पण आपणही इतरही लोकांनी कार्यकारिणीत असो नसो, सभासद असो नसो, शेवटी हे समाजाची प्रॉपर्टी आहे. अधिक अधिक मदत करा आणि याला लवकरात लवकर निर्माण करा. कारण भविष्यामध्ये आपण इथं ट्रेनिंग सेंटर पण चालू करणार आहे, इथं भिक्खू ट्रेनिंग पण आपण चालू करू शकतो. 10 दिवसाचे श्रामणेर शिबिर, 10 दिवसाची उपासिका शिबिर, वेगळ्या प्रकारे शिबिर वगैरे असं वागून आपण अधिक अधिक धम्म हा लोकांमध्ये प्रॅक्टिकली पोहोचू शकतो. त्यामुळे आपण पुन्हा एकदा मी आवाहन करतो की या केंद्राला आपण सढळ हाताने मदत करा आणि आजच्या या पौर्णिमेला हा संकल्प घेऊन जा की मी माझं जीवन आजपासून व्यर्थ नाही जाऊ देणार आहे. मी या माझ्या जीवनाला स्थिर, सुंदर, शांत करून माझ्या या जीवनाला एका चांगल्या लेवलला, ते म्हणतो ना, सदगतीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. हाच माझ्या जीवनाचं ध्येय असेल, हेच माझ्या जीवनाचं लक्ष असेल. हा आजच्या या पौर्णिमेचा संदेश आपण घेऊन जावा उपासकांनो. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करतो. संपूर्ण भीम प्रेरणा सांस्कृतिक केंद्राचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व धम्मोपासक उपासिका, आजच्या या पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये सदैव धम्मप्रकाश पडत राहू. आपल्या जीवनातील सर्व दुःख, रोगराई, समस्या, भयभीती नष्ट होत राहू. आपणा सर्वांना चांगलं आरोग्य लाभो, आपणा सर्वांना सुख, शांती, समाधान लाभो. आपल्या सर्वांच्या इच्छित आणि वांछित मनोकामना पूर्णत्वास जाऊन आपलं जीवन सुखी व सफल हो. याच मंगलमैत्रीसह माझी धम्मदेशना या ठिकाणी संपन्न करतो. भवतु सबमंगलम, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे रक्षण.